नमस्कार, मी shital स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आजचा दिवस माझा, आजचा म्हणजे माझा रोजचाच दिवस खूप घाईचा गडबडीचा असतो सकाळचा, कारण सकाळी 9पर्यंत दोन्ही मुलं माझी स्कूलमध्ये जातात आणि त्यानंतर घरातली कामं, मला परत पार्लरवरती यायचं असतं आणि 11:45ला तर श्रीमयीला स्कूलमधून घ्यायला पण जायचं असतं. तर 11:30 वाजले आहेत आणि मी आले आहे पार्लरवरती. घरापासून एक 5 मिनटाच्या अंतरावरती पार्लर आहे आणि पार्लरवरती आल्यानंतर माझं पहिलं काम असतं शटर ओपन केल्याच्यानंतर आतमध्ये एंटर करताना पाया वगैरे पडायचं, लाईट्स ऑन करायच्या आणि क्लिनिंगला सुरुवात करायची. तर मी पटपट क्लिनिंग करून घेते कारण मला श्रीमयीला घ्यायला तर मी पटपट क्लिनिंग करून घेतली, झाडू वगैरे मारून घेतला. आता 11:45 वाजलेत आणि मला जायचं आहे त्याला घ्यायला स्कूलमध्ये. तर स्कूल पण एक पार्लरपासून 2 मिनटाच्या अंतरावरती आहे. तर मी आले त्याला घ्यायला स्कूलमध्ये. तर पाहू शकता पॅरेंट्स लोकांच्या बाईक्स वगैरे लागलेल्या आहेत, काही पॅरेंट्स येत होते मुलांना घ्यायला. मी आत गेल्यावरती 5 मिनटं बसले, नंतर मुलांना सोडलं होतं क्लासरूममधून बाहेर. तर श्रीमय आपला खूप सावकाश येतो कारण त्याला त्याची बॅग झेपत नाही आणि एकदम सावकाश येत असतो. बॅगमध्ये बुक्स पण एवढ्या नसतात तरी पण तो आपला सावकाशच येत असतो. नंतर आल्यानंतर मला पाहिलं होतं त्यांनी, मग इकडे इकडे बघून सगळीकडे बघत मग पळत आला माझ्याकडे आणि मग नंतर मी पार्लरवरती त्याला घेऊन आले. तर त्याची मस्ती चालू असते, कपडे चेंज करत होते, स्कूलचा युनिफॉर्म काढून दुसरा ड्रेस घालत होते मी त्याला. तर खूप गप्पा मारत होता, काय झालं स्कूलमध्ये, काय शिकवलं, आणि त्याला माहीत होतं की व्हिडिओ बनवती मम्मा, तर व्हिडिओकडे पाहत होता, लक्ष देत होता आणि सांगत पण होता अधूनमधून. त्याच्या हातामध्ये फोरची ॲक्टिव्हिटी करताना हातामध्ये शिरळ छोटीशी आईस्क्रीमच्या काडीची घुसली होती, तर तो काढून देत नव्हता. आणि मग मी पाहिल्याच्या नंतर मी हा सावकाश अशी काढून घेतली, तर रडला खूप आणि परत बोलतो पण की मम्मा तू किती सावकाश काढलं, तू किती हुशार आहे. नंतर कपडे वगैरे चेंज केले, आम्ही दोघांनी खूप मस्ती केली.
तुम्हाला जर माझे डेली रुटीनचे व्हिडिओ पाहिजे असेल तर तसं कमेंटमध्ये मला मेसेज करा. तर मी तसे तुम्हाला व्हिडिओ डेली रुटीनचे बनवत जाते. श्रीमयचं चेंज केल्याच्या नंतर मी एक दोन व्हिडिओज बनवले, रील्स बनवल्या आणि मग नंतर घरी गेले. तर श्रीमयला जरा वेळ झोपून स्विनलला घ्यायला स्टॉपला गेले 3:45 वाजता. तर बस काय आली नव्हती तोपर्यंत श्रीमय उभा राहिला होता, झोपेतून उठूनच आला होता माझ्यासोबत. तर बस आली आता आणि स्विनल पाहू शकता एकदम सुकून जाते, खूप चेहरा बारीक होतो तिचा, कारण ट्रॅव्हलिंग पण आहे आणि जास्त वेळ स्कूल असल्यामुळे मावशींना तिचं नाव एक लक्षात राहत नाही, म्हणतात खूप वेगळं नाव आहे. आणि तिला ID card भेटलं होतं तर ते तिने दाखवलं. श्रीमयीजवळ जरा वेळ उभी राहिली आणि मग आम्ही घरी निघालो. तर बॅग माझ्याकडे देऊन अशा उड्या मारत निघाली होती. आणि तिचे दोन डान्स क्लासमधले फ्रेंड पण तिला भेटले होते आज. ते पण पोद्दारलाच आहे, पण त्यांची प्रायव्हेट बस आहे. तर त्यांचीही बस त्या हिच्या बसनंतर आली होती, तर तेही तिच्या मागं पळत होते. तर असेच घरापर्यंत पळत आले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बाय बाय, thank you.